तर नमस्कार ताईंनो, आणि हा व्लॉग तुमच्यासाठी खास आहे. तर हा व्लॉग तुम्ही नक्की एंडपर्यंत बघा. तर यातून तुम्हाला काहीतरी सांगण्याचाच हेतू आहे माझं पण. तर आपण खूप ताई म्हणजे खूप मी सुद्धा यूज करते गाऊन घरात. तर तुम्ही ज्या वेळेस कॉटनच्या गाऊन यूज करताना त्यावेळेस काय होतं, त्याचं कलर गेलं ना की आपलं लुक डल दिसतं. आणि कॉटनचे ज्या वेळेस आपण गाऊन आणतो ना त्याचं कलर जातंच आणि कलर गेलं की म्हणजे मॅक्सी पण खूप डल दिसते आणि आपलं लुक पण खूप म्हणजे विचित्रच दिसतं. तर तुम्ही आता मार्केटमध्ये बघू शकता खूप छान व्हरायटीचे गाऊन वगैरे आलेले आहेत, तर त्यातले काही तुम्ही यूज करू शकता. तर हे आज टिप्स सांगण्यासाठी मी तुम्हाला आज ब्लॉग तयार केलेला आहे आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा शेवटला. तर बघू शकता किती छान व्हरायटीचे गाऊन मार्केटमध्ये आलेले आहेत, तर तुम्ही नक्की यातले गाऊन घेऊ शकता आणि यूज करू शकता. कॉटनच्या गाऊनमुळे काय होतं, कलर गेल्यामुळे आणि त्यांचं कलर जातंच, कारण का मी पण त्या गाऊन यूज केलेल्या आहेत. एवढंच की त्या गाऊनची कॉस्ट आहे ना ती कमी असतं आणि ह्या गाऊन ज्या तुम्हाला मी दाखवते आता त्यांची कॉस्ट थोडीफार जरा जास्त असते, पण एवढंच टिकाऊ असतात ह्या गाऊन. तर तुम्ही या नक्की मार्केटला जाऊन या गाऊन यूज करू शकता आणि खरंच खूप छान लुक येणार आहे तुमचं. पहिले सर्व महिला वर्ग रात्री मॅक्सी घालायची, गाऊन घालायची, पण आता कसं डेलीसाठीच घालतात सर्वजण ताई. तर तुम्ही नक्कीच स्वतःमध्ये थोडं चेंज करून या अशा गाऊन घालू शकता आणि याने काय होणार आहे तर तुमचं लुकसुद्धा चेंज आणि तुम्हाला पण खूप छान वाटणार आहे की आपण म्हणजे एवढं काम करूनसुद्धा आपण छान दिसणार आहोत. तर कशामुळे, ज्या काही आपण गाऊन घालणार आहोत त्याच्यामुळे आपल्या लुकमध्ये सुद्धा चेंज येणार आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा अशा गाऊन आणि यांचा कलरसुद्धा जात नाही आणि खूप छान क्वालिटी असते. तुमच्या बजेटनुसार सुद्धा तुम्ही या गाऊन घेऊ शकता मार्केटमध्ये. तर व्हरायटी तर खूप आहे मार्केटमध्ये, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि ज्यावेळेस तुम्ही गाऊन घेणार आहात त्यावेळेस फ्रेश कलरच्या घ्या, त्यामुळे काय होणार आहे, तुम्ही दिसताना पण एकदम फ्रेश दिसणार आहात. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही कपडे ज्यावेळेस वेअर करताना फ्रेश कलरचे वेअर करा. का होतं माहिती आहे का, आपण बोलतो काम करायचं असतं दिवसभर, खराब वगैरे होतील, पण तुमच्यासाठी तुम्ही नक्कीच हे असं ट्राय करू शकता. फ्रेश कलरमध्ये सुद्धा भेटतात जे आपण डेली यूजसाठी यूज करू शकतो. आणि हात पण बघू शकता याचे बटरफ्लाय किती छान गाऊन आहे. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला आवडत असतील तर ह्या टाईपमध्ये सुद्धा यूज करा. एकदा का स्वतःला चेंज करा, म्हणजे आपण काय घातलं पाहिजे आणि कसं वेअर केलं पाहिजे ज्याने आपण छान दिसणार आहोत आणि आपल्याला पण छान वाटणार आहे. तर नक्की हा ब्लॉग तुम्हाला, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा, Shwetajeet vlogला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन टिप्स मी सांगत असते सर्वांना, ज्या मी पण फॉलो करते आणि मला आवडते की तुम्ही पण त्या फॉलो करा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट करा.